गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आणि आज कोणी माझी आई कोणी लय काय तर छान बनवायला लागल्या. वास तर एवढा छान सुटलाय ना, मी तुम्हाला दाखवते, पण नाहीतर तिलाच विचारूया आपण तू काय बनवायलास. हा आई साहेब,
बोल की.
काय बनवायला लागलायसा?
मी ना मुगाची डाळ ना तळून घ्यायला.
तळून म्हणजे?
मुगाची डाळ मी भिजवली, सुकवली आणि कपड्याने चांगली पुसून घेतली.
बर बर बर. हीच काय ती डाळ?
हा, हे बघा सर, बघा हे डाळ आहे ते भिजवलेले कच्ची डाळ.
कच्ची डाळ. आणि ही
आणि नंतर मग मी ते असं
वाव लय छान दिसायला लागले हो.
आपल्या मोठ्या चाळणीच्या द्वारे मी असं तळून घेते, कारण डाळ टाकली तर त्या तेलात आपल्या डाळ झाल्यामध्ये येणार नाहीये, त्यामुळे हे व्यक्ती चालवल्या.
हम्म
आणि ह्या चाळणीत मी अशी डाळ टाकून का नाही असं मी असं थोडंफार हलवून असं डाळ तळून घ्यायला लागल्या.
तळून घ्यायला लागलायसा.
आणि मस्त खारी डाळ या खायला सगळीजण
बर. खारी डाळ नाही, त्याला नमकीन मूग डाळ म्हणतात.
ना सॉरी नम ह्या नमकीन मूग डाळ म्हणतात. आणि
ओके, आत्ताच पोट भरला आमचा ऐकूनच.
छान असे तयार झालेले आहे.
बर, बिग बॉस बघताय का नाही?
बिग बॉस एकदम बिन चुकता असं डोळं असं करून बघतोय झोपायला तर.
हा, आणि बिग बॉस मध्ये कोण आवडते तुम्हाला?
डीपी दादा.
डीपी दादा.
हम्म
आणि दोन नंबरला?
दोन नंबरला सूरज,
ओके. तीन नंबरला?
वर्षा.
ओके. म्हणजे तुम्हाला बाकीच कोण आवडत नाही? पॅडी दादा?
पेडदादा आवडतात
बर, ठीक आहे. आर्या बिर्या?
मला. नाही ते असं असं वाटतात जरा दुग्गल वाट डबल ढोलके वाटतात ते सगळे.
दुग्गल दुग्गल वाटतात काय? बर ठीक आहे. डीपी दादा, सूरज आणि पॅडी दादा आणि वर्षा.
आणि वर्षा.
ओके. डाळ झाली की खायला देणार ना तुम्ही आम्हाला?
हो देणार, नक्की देणार, नक्की देणार.
जरा द्या, टेस्ट बघायला द्या की.
एक मिनिट.
त्या वाटीतली द्या, त्या तुमच्या ह्याच्यातली.
हो हो देते. हा एक मिनिट,
काय करता हो?
आम्ही चमच्यानं देते हो.
ओके द्या
गरम आहे का बघा.
द्या द्या, असू द्या.
हवा
वाव,
कशी झाल्या?
एकदम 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 लाजवाब झाल्या. लय भारी लागायला लागल्या.
तर सगळेजण या अशी नमकीन मुगाची डाळ खायला.
आणि ती डाळ भिजवताना काय घातला त्यात?
स्वच्छ धुवून घेतली दोन वेळा, नंतर मीठ टाकून भिजायला ठेवली.
हम्म हम्म बर, चांगला आहे, लय छान झाल्या.
छान झालं ना?
हम्म कोल्हापुरी आईच्या हातची चव म्हणजे वेगळीच हो.
मग काय नाद करायचा नाही, आमचा पण नाद करायचा नाही, डीपी दादाचा पण नाद करायचा नाही.
हम्म एकच वादा डीपी दादा, झपुक झुपुक झपुक झुपुक.
ही दादा बुक टिकता.
<laughs>
गुन्हे धोका.
हे बघा गाईज, हे आमची मम्मी नाही, आई आई आमची आई लई भारी काय काय करते राव. आणि असं बघून तोंडाला पाणी सोडते बघा सकाळ सकाळी, लय भारी लागा लागलंय ते. आणि रितेश दादा आवडत नाही का मम्मी?
हे इथे दादा रितेश विलासराव देशमुख, ते आमच्या महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्राची शान आहे, शान.
<laughs> हा हा ये माय.
हा,
हम्म.
माझा पोट्ट्या आहे तो, पोट्ट्या पोरगा.
होय ना?
हम्म, महाराष्ट्राचा मुलगा आहे तो, अख्ख्या महाराष्ट्राचा.
बर, मला पण आवडते रितेश दादा. लोक मला कमेंटमध्ये म्हणत होती तू त्यांना रितेश देशमुख का म्हणलीस?
हम्म, प्रेमानं, कारण तो तुझा भाऊ आहे ना, मग भावाला बोलू शकते ना आपण एकेरी.
हम्म मग त्यां तरी पण त्यांनी तसं मला म्हणलीत, पण असू दे, रितेश दादा मला समजून घेणार शंभर टक्के.
चालतंय. हो हो, नक्कीच नक्कीच.
आता डाळ खायला या गाईज, मला काय असं हे होईना, सण होईना. मी आता बका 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 खाणार आहे सगळं. आणि मम्मी
ए बाका बा खाऊ नको, सगळ्यासनी द्यायचं आहे ना. तू एकटे खाल तर सगळ्यासनी काय द्यायचं?
बरं बरं
दाखवायला सगळ्याच तोंडाला पाणी सोडायलास आणि हा
आणि नाही, सगळ्यांना सांग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डीपी दादाला पहिला वोट करा, सूरजला वोट करा, सगळं सांग.
बघा, पहिलं तर डीपी वोट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा आणि या डाळ खायला.
ओके, बरं ठीक आहे, चालतंय, येताव. आता मी हे सगळं पळवणार आहे इथनं.
ए ए ए ए चोर.
<laughs>